नवीन चेहरा, नवीन संधी मिळालेली आहे. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही? प्रभाग क्रमांक 26 मधून उमेदवारी मिळाली आहे, प्रचाराचा नारळ तुम्ही फोडलेला आहे, काय विश्वास वाटतोय?
सर्वप्रथम मी पक्षाच्या सर्व वरिष्ठांचे मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला. खरं तर आपण पाहता की भारतीय जनता पार्टी हा पक्षच असा आहे जो नवीन चेहऱ्यांना संधी देतो, जो काम करतो त्याला संधी देतो. आणि नक्कीच आम्ही जसं ठामपणे सांगतो की आम्ही लक्ष्मण भाऊ जगताप यांचे कार्यकर्ते आहोत, त्यांच्या विजन घेऊन पुढे जाणारे आहोत. आणि खरं तर मी नवीन चेहरा असून सुद्धा मला भीती नाहीये, काही नाहीये, कारण की माझ्यासोबत सगळे असणारे हे सगळे अनुभवी लोक आहेत. सचिन भाऊ असतील, विनायक दादा गायकवाड असतील, संदीपांना कसपटे असतील, आरतीताई सोंदे असतील, अशासारखे सगळे जर अनुभवी लोक जर माझ्यासोबत असतील. आणि मला असं सांगताना मी फ्रेशर म्हणून पण मी स्वतःला सांगणार नाही, कारण की अनेक वर्ष कुठलंही पद नसताना देखील आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून बरेचसे काम करू शकले. आपल्या जे प्रभागासाठी मी जे काम करू शकले त्याच्यासाठी मी त्या जोरावरती निश्चित सांगते की आमचा पॅनल हा स्ट्रॉंग आहे आणि नक्कीच 26 प्रभागामध्ये चारही कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही.